Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी म्हणजे फराळ, फराळ म्हणजे गोड तिखट वेगवेगळे पदार्थ. तर आज आपण घरीच मसाला तयार करून बऱ्याच काळ कुरकुरीत राहणारी चविष्ट मसाला शेव कसे करावे ते पाहणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असणार तरी नक्की जमतील.
त्यासाठी इथे मी एक किलो बेसन घेतलेलं आहे. कपाने जर आपण मोजलं तर दहा कप भरून बेसन आहे हे, आणि हे अगदी बारीक बेसन घेतलेलं आहे. आपण जे लाडवाला वापरतो जाडसर तसं बेसन आपल्याला घ्यायचं नाही आहे. आपण जर तसं बेसन घेतलं
तर साच्यामधून शेव व्यवस्थित पडत नाही. साहित्य पाहू. मोहन घालण्यासाठी शंभर ग्राम तेल, पंच्याहत्तर ग्राम लाल तिखट, मीठ पन्नास ग्राम, काळी मिरी वीस ग्राम आणि ओवा पंचवीस ग्राम घेतलेला आहे. सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, आपण नक्की लाभ घ्या.
आता सगळ्यात आधी आपण शेवमध्ये घालण्यासाठी मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये घालूया काळी मिरी, ओवा आणि लाल तिखट. आता हे सगळं आपण मिक्सरमधून अगदी बारीक पिसून घेऊ. आता मी हे जे मसाला होता हा मिक्सरमधून फिरवून घेतलेला, पण आपण जर असाच डायरेक्ट हा मसाला शेवमध्ये घातला तर जे शेवचा साचा असतो ताटलीतून हा मसाला निघायला थोडासा त्रासदायक होतो आणि शेव व्यवस्थित निघत नाही. त्यासाठी आपण काय करू, सगळ्यात आधी आपण हे चाळून घेऊ.
चाळल्यामुळे मसाला आपल्याला एकसारखा मऊ मिळेल आणि वरती अशा प्रकारचं हे जे जाडसर आहे ते काढून घेऊ. मसाला नाही चाळला तर साच्यामध्ये अडकतो आणि शेव पडायला जड जातात.
मसाला मी आधी एका वाटीमध्ये काढून घेईन.
त्यानंतर याच चाळणीने बेसन चाळून घेऊ. त्यामुळे चाळणीमध्ये डाळ किंवा जी जाडसर काही असणार ते चाळणीत राहतं आणि एकसारखं बेसन खाली राहतं आणि बेसन चाळल्यामुळे सोऱ्यातून शेव सहज पडतात.
आता आपण यामध्ये थोडंसं आपण जे मीठ घेतलेलं आहे ते घालू आणि व्यवस्थित बेसन पिठामध्ये मीठ मिक्स करून घेऊ. तेल छान कडकडीत धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. हे आपल्याला ह्या बेसनावर घालायचं आहे. बघा, घातल्यानंतर अशा प्रकारे फेस निघतो आणि धूरही निघतो. तेल खूप गरम आहे, त्यामुळे आपण काय करू, झाऱ्याच्या मदतीने व्यवस्थित हे सगळं तेल बेसन पिठाला लागल्या गेलं पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. तेल खूप गरम असल्यामुळे आपल्याला झाऱ्याच्या मदतीने करायचं आहे. हाताने जर केलं तर चटका लागू शकतो. आता हा जो मसाला आपण चाळून घेतलेला आहे हा आपण यामध्ये ॲड करू. त्याला आपण व्यवस्थित बेसनामध्ये हाताच्या मदतीने मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित बेसन पीठ मळून घेऊ. आपल्याला सगळं पाणी एकदम नाही घालायचं आहे, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. आत्ता मी इथे एक कप पाणी घातलं आहे. पुन्हा मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे.
तर उरलेलं पाणी पण मी घेत आहे. तर साधारण मला दोन कप पाणी पूर्ण लागलं आहे.
आता हे आपलं पीठ मळून झालं आहे, पण आपण जर इतकं घट्ट पिठाचे आपण जर शेव केले ना तर शेव खूप कडक होतात आणि व्यवस्थित येत नाही. मग आपण काय करू, पुन्हा इथे मी पाव कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित पीठ पुन्हा किंचित अशा अशा प्रकारे हाताने आपण मऊ करून घेऊ. म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या सगळ्या मोकळ्या होतील आणि आपले जे शेव आहे साच्यातून एकसारखे येतील.
बेसन पीठ आपल्याला इतपत घट्ट ठेवायचं आहे. बेसन पीठ जर पातळ केलं तर शेव मऊ पडतात. हातावरती थोडंसं तेल घेऊन आपण बेसन पिठाला तेलाचा हात लावून एकसारखं करून घेऊ.
आता इथे हे पीठ मळून ठेवलं आहे आणि सोऱ्यामध्ये घालण्यासाठी मी अशा प्रकारे हा रोलसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर ह्या बघा, हे शेव पाडायसाठी अशा प्रकारे या वेगवेगळ्या जाळ्या असतात, काही बारीक आहे, जाड आहे. तर यामधून आपण ही मध्यम आहे, ही जी मध्यम जाळी आहे ही घेणार आहोत. यामध्ये आपण ही जाळी अशा प्रकारे लावू आणि याला बंद करून घेऊ. इथे मी हा जो हा रोल तयार केलेला आहे आपण हा यामध्ये घालू. आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जो रोल आहे तो तुटत तुटत तयार नाही करायचा आहे, कारण की यामध्ये जर एअर भरली ना तर आपले शेव व्यवस्थित निघत नाही. अशा प्रकारे आपण हा रोल यामध्ये भरून घेऊ आणि हे बघा अशा प्रकारे आपण हे दाबून व्यवस्थित प्रेस करून घेऊ आणि मशीनला अशा प्रकारे बंद करून घेऊ. आता आपण तेल बघू, तेल तापलंय किंवा नाही. त्यासाठी छोटासा एक कणकेचा गोळा आपण तेलामध्ये घालू. तर बघा अशा प्रकारे बबल्स येतात आहे आणि गोळा वर आलाय म्हणजे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. पदार्थ तेलकट होऊ नये त्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस तळण करताना त्यामध्ये किंचित आपण जर थोडंसं मीठ घातलं ना तर पदार्थ जास्त तेल पित नाही. आता तेल तापलेलं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला अशा प्रकारे हे शेव पाडायचे. आपल्याला खूप मोठा घाण नाही काढायचा, नाहीतर तो आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. आपल्याला पंधरा सेकंड असाच गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. बघा शेव वर आलेले आहे आणि त्यानंतर किंचित थोडेसे कडक झाले की त्यानंतर आपल्याला याला अशा प्रकारे
सगळं तेल निथरून साईड चेंज करून घ्यायची आहे.
आणि साधारण आपल्याला एखाद मिनिट हे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे. अगदी छान तळून झालेले आहे. बघा रंग देखील किती सुरेख आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण जे एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं निथळून घेऊ. परात घेतलेली आहे, त्यामध्ये एक चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हा जो घाण तळलेला आहे आपण हा काढू, म्हणजे जितकं एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं निघून जाईल. दुसरा घाण काढूया, त्यासाठी पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि
साचा गोल गोल फिरवत आपण शेव पाडून घेऊ.
पंधरा सेकंड गॅसची फ्लेम आपण मोठी राहू देऊ, त्यानंतर आपण गॅस कमी करू.
आणि त्यानंतर आपण याला अशा प्रकारे किंचित थोडेसे शेव कडक झाले की अशा प्रकारे आपण याला पलटी करून घेऊ.
शेव आपण थोडा वेळ तेलात राहू देऊ आणि थोडेसे तळून झाले की त्यानंतर आपण पुन्हा एकदा साईड चेंज करू.
तळून झालेला आहे, पुन्हा आपण परातीत काढून घेऊ. आता पुढचा घाण करताना पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि घाण घालताना आपल्याला नेहमी अशा प्रकारे बाहेरून आतमध्ये घ्यायचा. पंधरा सेकंड गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि त्यानंतर थोडेसे शेव कडक होत आले की आपण साईड चेंज करून घेऊ. हे बघा, पुन्हा एकदा आलटी पालटी करून आपण हा अशा प्रकारे एक्स्ट्रा तेल आहे ते सगळं निथळून घेऊ. तर अशा प्रकारे आपण सगळे शेव तळून घेऊ.
तर मी आपल्याला ज्या स्टेप्स सांगितलेल्या आहे तशाच प्रकारे आपण सगळे शेव पाडून घ्यायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे शेव तोडल्यानंतर आवाज येत आहे, म्हणजे कुरकुरीत झालेले आहे आणि तुम्ही बघू शकतात अजिबात तेलकट झालेले नाही आहे. तर तुम्ही सुद्धा या प्रकारचे कमी तेलकट शेव आणि कुरकुरीत ट्राय करून बघा. तर हे जे आपण मसाला शेव घरी तयार केलेले आहे याची शेवभाजी देखील खूप छान बनते. तर भाजी आपण जशी शेवभाजी करतो मस्तपैकी तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी घालायची, हिंग घालायचं, कांदा लसूण मिरची आलं जे आहे ते परतून त्यामध्ये पाणी घालून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे हे मसाला शेव आणि झाकून ठेवायचे. मस्त अफलातून चवीची मसाला शेवभाजी बनून तयार होते. तर आहे ना मसाला शेव बनवणं एकदम सोपे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.